भरून आलं या क्षणी मन कारण लहानपणापासनं मी पुण्यातच जन्माला आलो वाढलो पुण्यातच पण आत्ताच मी पुनीजींना पण सांगत होतो की पंचवीस वर्ष पुण्यात काढली पण पंचवीस वर्षात इतक्या जवळून या गणपतीचं दर्शन कधी मिळालं नाही एवढी गर्दी असायची लहान होतो मी आई वडील घेऊन यायचे पण ते काय हात धरून ठेवायचे आज सोडायचे नाहीत खूप गर्दी असायची आणि कालांतराने मी पुणे सोडून मुंबईत गेलो आज स्वतः बाप्पांनी बोलवून घेतलं आणि पुनिजींच्या सहकार्यामुळे एवढं जवळून बाप्पाचं दर्शन झालं खूप खूप भरून आलं आहे मला आणि ही फार वेगळी मूर्ती आहे अशी मूर्तीच तुम्हाला दिसणार नाही कुठे त्यामुळे या मूर्तीला बरोबर पहिली मूर्ती अठराशे ब्याण्णव साली त्यामुळे अशा मूर्तीला जवळून बघणं हे खूप दिवसांपासून माझं स्वप्न होतं ते आज या निमित्ताने पूर्ण झालं आणि या गणपती बाप्पाचा आशीर्वाद धर्मवीर भाग दोनच्या टीमच्या पाठीशी असू देत अशी बाप्पाकडे प्रार्थना केली धर्मवीर भाग एकला ला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला त्याच्या दुप्पट प्रतिसाद भाग दोनला ला मिळू दे अशी बाप्पाच्या हरणी प्रार्थना केलेली आहे म्हणजे आज आनंद असा होतोय डायलॉग संपताना आनंद असा होतोय की आज बालन साहेब इथे आहेत म्हणून बोलत नाही या चित्रपटालाही मुळशी पॅटर्न तुम्हाला माहिती आहे ते निर्माते आहेत पण या चित्रपटालाही त्यांचा खारीचा वाटा लाभलेला आहे कारण आम्हाला एक सीन हवा होता करोना काळातला करोना काळात हायेस्ट काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं ते अन्नदान छत्र होतं त्यातला एक भाग आम्हाला तसं मिळत नव्हता शॉर्ट कुठं तर बालानसाहेबांचा तो मिळाला आणि आम्ही तो या चित्रपटामध्ये धर्मवीर भाग दोन मध्ये लागतोय त्यामुळे आम्ही निर्मात्यांच्या वतीनं साहेबांचे मी आभार मानतो आणि एक माझा जो लकी चार्म आहे की साहेब असले की ते प्रोजेक्ट तुम्हाला माहितीच आहे मुळशी पॅटर्ननी काय केलं तर या निमित्तानं त्यांचा हात लागलाय हे प्रोजेक्ट पण आमचं तितकंच यशस्वी होणार आहे गणेशाच्या चरणी येऊन आम्ही प्रार्थना केली आहे त्यांचा आशीर्वाद घेतला आहे की ज्याप्रमाणे धर्मवीर एक भरभरून प्रतिसाद मिळाला होता त्याचप्रमाणे धर्मवीर सुद्धा गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि तुम्हाला सगळ्या रसिक प्रेक्षकांचा रसिक प्रेक्षकांच्या शुभेच्छा मिळाव्यात धर्मवीर आनंदगी साहेबांचं जीवनपट धर्मवीर एकमधनं आम्ही परिपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला पण अशा बऱ्याच गोष्टी राहून गेल्या होत्या आणि त्या काय करूया आता तर आपण भाग दोन आणणं क्रमप्राप्त आहे गरजेचं आहे म्हणून आम्ही भाग दोन घेऊन आलो सत्तावीस सप्टेंबरला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात जगभरात प्रसिद्ध होतो आहे प्रदर्शित होतो आहे मराठी आणि हिंदीमध्ये जसं भाग एकला तुम्ही भरभरून प्रेम दिलं होतं तसंच भाग दोनला सुद्धा द्या पुनीजी जी थँक्यू व्हेरी मच आणि मंगेश हा फक्त गणेशोत्सव मंडप नाही या गल्लीला या रस्त्याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे कारण देशाचा क्रांतिकारक स्वातंत्र्य लढा या गल्लीतून आणि या जागेतून लढला गेला त्याच्या त्यावेळेच्या क्रांतिकारकांच्या कित्येक बंदुका बॉम्ब गोळे पुनीत बालन आणि भाऊसाहेब रंगारी मित्र मंडळाने काही वर्ष जपून ठेवल्या तो वाडा आता आपण पाहणारच आहोत संग्रहालय भारतातलं मोठं संग्रहालय म्हटलं तरी चालेल पहिला भाग घडला पहिला भाग आम्ही केला त्याच्यानंतर जे काय घडलं हा एक योगायोग होता दुसरा भाग झाल्यानंतर काही घडलं तर तोही योगायोग असेल तिसरा <laughs> <laughs> भाग निर्माते सांगतील कारण मला माझा मुळशी पॅटर्न टू राहिलाय तिकडे जायचंय त्यामुळे आता तिसरा समोर आहेत त्यांनी ठरवावं मी यांना रिक्वेस्ट केली आहे की आधी तुमचा करून घ्या मग मला परत माझ्याकडे पाठवा दुसरा भाग आहे खर तर हा संवाद चित्रपटामध्ये बाळासाहेबांच्या तोंडी आहे पण आता जो ट्रेलर आला त्या ट्रेलरला तो माझ्या आवाजात आहे त्यामुळे माननीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांना वंदन करून त्यांचा डायलॉग सादर करतो काय आहे हिंदुत्व सांगा ना काय आहे हिंदुत्व मराठ्याच्या तलवारीत ब्राह्मणाच्या शेंडीत माळ्याच्या भाजीत कुंभाराच्या मातीत आणि मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे बोला वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा धर्मवीर वंदनीय आनंद दिघे साहेबांचा कमॉन गायज हरी आप अरे सुन ना एक ब्रेक ले लेते गायज आम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रेकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इंडियर पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो